इंसानियत जिंदा रहती है तभी इंसान जिंदा रहता है, इसलिए कुछ कर dikhao yesa जो कुछ कर न चाहे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणं, मानवता ही जिवंत असणं गरजेचं आहे. माणुसकी जिवंत राहणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी उपकार आणि परोपकार हे असणं गरजेचं आहे. म्हणजेच सहकार्य करणं खूप महत्त्वाचं आहे. सहकार्यासाठी हात सदैव पुढं असणं गरजेचं आहे. जिथं जिथं आपली गरज आहे तिथं तिथं आपण जाणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपणाला गरज आहे त्यावेळेस इतरांनीसुद्धा आपल्यासाठी हात पुढे करणं गरजेचं आहे. हीच खरी मानवता आहे. पाहा ना, इथं मी एक कथा तुम्हाला सांगत आहे, माझ्या वाचनात आलेली. एक श्रीमंत व्यक्ती होता, खूप श्रीमंत होता. आणि तो मुलाला सांगतो की तुझे बाबा खूप श्रीमंत आहेत, कोट्याधीश आहेत. आणि आपला असं दोघांचा, मुलाचा आणि वडिलांचा संवाद चालू असतो. मग किती श्रीमंत आहे, काय आहे, मी खूप श्रीमंत आहे, सगळे मला मुजरा घालतात, असं तो सगळा स्वतःचा मोठेपणा आपल्या मुलाला सांगत असतो. येणार जाणारे नेहमीच मला मुजरा घालतात, कुठेच माझं काहीच अडत नाही, कोणीच मला कुठे अडवू शकत नाही. तर अशा पद्धतीनं हा सांगत असतो, मी फार मोठा आहे, फार श्रीमंत आहे, आपण फार श्रीमंत आहोत, असं तो आपल्या एक 10 वर्षाच्या मुलाला सांगतो. आणि अशाच पद्धतीनं दोघं गाडीतून चाललेलं असतात, मुलगा आणि वडील. मुलाला शाळेत घेऊन तो चाललेला असतो, शाळेमध्ये कार्यक्रम असतो. आणि होतं काय, दोघं गाडीतून चाललेली असतात, चाललेली असतात. पुन्हा येतो टोल नाका. टोल नाका आल्यानंतर तिथं अडवलं जातं त्याला टोल नाका भरण्यासाठी. तो भरण्यास नाही वय म्हणतो. मग तिथं पोलीस येतात. मग पोलीस म्हणतात, नियम हे सगळ्यांना सारखेच आहेत, टोल नाका तर भरावाच लागेल. तर नाही म्हणे, मी मोठा आहे, असा आहे वगैरे वगैरे बरंच काही त्या पोलिसाला ऐकवतो आणि तिथून तो सुटका करून घेतो. अशा पद्धतीनं झाली तिथं त्याची सुटका झाली. याच्यानंतर तो पुढे जातो. मग पोलिसाशी बरेच भांडणं झालेलं असतं. परत पुढे जातो. पुढं गेल्यानंतर एका व्यक्तीला त्याची गाडी धडकते. गाडी धडकते, ती व्यक्ती खाली पडते, तो पाहत नाही आहे, तसाच निघून जातो पुढे. ती व्यक्ती गयावया करते, पैसे मागते, नाही म्हणे मी देऊ शकत नाही पैसे, मी फार मोठा आहे वगैरे असं बोलतो. तू कोण कुठला आलास पैसे मागायला, जा म्हणे, कोणालाही जाऊन सांग. तर अशा पद्धतीनं त्याचं वर्तन होतं आणि हे सगळं वर्तन मुलगा पाहत असतो. आणि गाडीतून पुन्हा तो सांगतो, बघ कसा तो मनुष्य गप्प बसला. माझा दरारा केवढा मोठा आहे पाहिलास ना, म्हणजे आपली श्रीमंती जी आहे सगळे माझ्यापुढे झुकतात. झालं ना. अशा पद्धतीनं आणखी पुढे जातो आणि आणखी पुढे गेल्यानंतर पाठीमागे एक मोठा असा आवाज येतो. आवाज येतो त्यामुळे साहजिकच त्याला वाटतं आपल्या गाडीलाच काहीतरी झालं, म्हणून तो गाडी थांबवतो. तर काय झालेलं असतं, तर दुसऱ्या गाडीला एक मनुष्य धडकलेला असतो. गाडीला मनुष्य धडकलेला असतो आणि त्याला प्रचंड लागलेलं असतं. आता याला प्रचंड लागलेलं आहे हे पाहतो, ती गाडी निघून जाते आणि ही गाडी थांबलेली असते. त्यामुळं लोक त्या गाडीजवळ येतात, त्याला विनवणी करायला लागतात, गाडी थांबवा, या माणसाला खूप लागलेलं आहे आणि आता याला घेऊन गेलं पाहिजे आहे. तो काहीच लक्ष देत नाही, नाही म्हणे माझी पण खूप घाई आहे वगैरे वगैरे काय तर कारणं सांगतो आणि तो जायला लागतो. मग तितक्यात <coughs> जो पोलीस असतो तिथं पोलीस येतो आणि पोलीस त्याला म्हणतो, माझ्याकडे फक्त टू व्हीलरच आहे, फोर व्हीलर असते तर मी घेऊन गेलो असतो, प्लीज ती गाडी तुझी थांबव आणि त्या गाडीतून या माणसाला नेऊया, याचा जीव वाचणं खूप गरजेचं आहे. पोलीस बोलतो आणि थोडंसं बाजूला होतो सांगून त्या माणसाकडे बघत राहतो. मुलाला म्हणतो, बघ आता मी कशा पद्धतीने मी इथून सुटत आहे, तू फक्त शांत राहा. बरं म्हणतो मुलगा. मुलगा सगळं ऑब्झर्वेशन करत असतो आणि तो सांगतो पोलिसाला, नाही म्हणे माझी आई खूप आजारी आहे आणि मला कसल्याही परिस्थितीमध्ये आत्ता तिथं पोहोचणं गरजेचं आहे, प्रथम तिला नेणं मला खूप गरजेचं आहे. पोलिसाला माहीत असतो हा श्रीमंत आहे, बलाढ्य आहे, याचे हात अगदी वरतीपर्यंत पोचलेले आहे, आपण याला काहीच म्हणू शकत नाही आहे. बरं म्हणे ठीक आहे. मग काय होतं आणि त्याची गाडी जायला लागते. इतक्यात तो जो पोलीस असतो जीवाच्या आकांतानं तो जो मनुष्य खाली पडलेला असतो त्याला आपल्या खांद्यावर घेतो, खांद्यावर घेतो, गाडीवर बसतो आणि मग दुसरी व्यक्ती गाडी चालवायला लागते. गाडी चालवते, व्यक्तीला त्या दवाखान्यात नेलं जातं, दवाखान्यात पोचवतात त्या व्यक्तीला, औषधोपचार चालू होतं, सगळं चालू होतं. आणि मग हा मुलगा विचार करायला लागतो, खरंच श्रीमंत कोण आहे? माझे वडील श्रीमंत आहेत का ज्या व्यक्तीचा प्राण वाचवला ती व्यक्ती श्रीमंत आहे? याच्यातील श्रीमंत कोण? असा विचार करतो. आणि परत दुसऱ्या दिवशी बघा, दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीनं म्हणजे पोलिसानं ज्याचा प्राण वाचवलेला असतो त्या व्यक्तीचा सत्कार केला जातो. त्या व्यक्तीचा सत्कार केला जातो आणि सत्काराचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा या व्यक्तीला पण तिथं बोलवलेलं असतं.
आणि मग तिथं भाषण चालू होतं सत्कार समारंभामध्ये. पहा, म्हणजे श्रीमंत माणसं असतात, श्रीमंत माणसाची गाडी होती, कारण याचं काय माहीत नसतं कोणाची गाडी तिथं थांबलेली असते. मग तिथं आपलं चालू असतं, भाषण चालू असतं की गोरगरिबांना गोरगरीबच मदत करतात, गोरगरिबांना श्रीमंत मदत करत नाही. आणि अशा पद्धतीनं मग तिथं ते भाषण चालू असतं. हा तर तिथे बसलेला असतो. आणि त्यामुळं खरंच आज या पोलिसाचं खूप कौतुक आहे. त्याला प्रशस्तीपत्र दिलं जातं, त्याची पाठ थोपटली जाते पोलिसाची, त्याची खूप कौतुक होते, त्याची वाहवा होते. आणि हा मुलगासुद्धा आपल्या वडिलासोबत त्या कार्यक्रमाला आलेला असतो. हे सगळं तो ऐकतो आणि पुन्हा घरी जात असताना गाडीतून तो वडिलांनाच प्रश्न करतो, बाबा म्हणे मला तुम्ही सांगा, माझ्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे की सगळ्यात श्रेष्ठ कोण आणि मोठं कोण आहे, तुम्ही का तो पोलीस श्रेष्ठ आहे? ज्यानं प्राण वाचवला तो श्रेष्ठ का तुम्ही श्रेष्ठ? इथं वडिलांना काहीच उत्तर देता येत नाही. गप्प बसतो तो आणि मुलगा ओळखतो की माझे बाबा श्रेष्ठ नाहीत, श्रीमंत असले तरी त्यांचं मन मोठं नाही, ते श्रेष्ठ नाहीत, वाहवा करावी <coughs> असे माझे बाबा नाही आहेत, प्रशस्तीपत्र द्यावे असे माझे बाबा नाहीत. तर प्रशस्तीपत्र देण्यासारखी ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीनं प्राण वाचवले, ज्या व्यक्तीनं मदत केली. म्हणजे पहा, इथंसुद्धा मानवता किती श्रेष्ठ आहे हे लक्षात आलं असेल. म्हणजे आपण जे बोलतो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, इथं आपण जे बोलत असतो, सांगत असतो, त्याचं अनुकरण ही मुलं करत असतात. आपले वडीलच खोटं बोलत आहे म्हटल्यानंतर साहजिकच त्या मुलाला कळतं की खरं काय खोटं काय, आपले बाबा खोटं बोलतात आणि आपणाला खरं बोलायला होतात. आणि मग त्या मुलाला समजतं की आपले बाबा हे खोटारडे आहेत, कितीही श्रीमंत असले तरी ते बाबा आपले खोटारडे आहेत. आणि तो घरी येतो आणि तोच मुलगा आपल्या आईला सांगतो की आपले बाबा खोटारडे आहेत. म्हणजे एवढी श्रीमंत व्यक्ती असूनसुद्धा एक छोटंसं मूल त्याची अवहेलना करायला लागतं. बाहेर त्याला मान सन्मान मिळत असेल, पण घरात मुलाच्या नजरेत तो खोटारडा बाबा असंच संबोधलं जातं आणि त्याच नजरेनं तो मुलगा आपल्या बाबांच्याकडे पाहत राहतो. पहा कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतही रहा.